संयुक्त पत्रकार संघाचे अध्यक्षपदी सुरेंद्रनाथ दळवी, सचिवपदी ज्ञानेश्वर लोखंडे यांची निवड. मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती पत्रकार दिन म्हणून साजरी करण्यात येते. पत्रकार दिनाचे औचित्य साधून संयुक्त पत्रकार संघ उमरखेड संघाची दरवर्षीप्रमाणे यावर्षीची नवीन कार्यकारिणी कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेडचे विश्रामगृहात एकमताने गठीत करण्यात आली. संयुक्त पत्रकार संघाचे मार्गदर्शक विलासराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शक शिवाजीराव चव्हाण तसेच सल्लागार रितेश पाटील कदम यांच्या उपस्थितीत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. सदर कार्यकारिणीमध्ये संयुक्त पत्रकार संघाचे अध्यक्षपदी सुरेंद्रनाथ दळवी तर सचिवपदी ज्ञानेश्वर लोखंडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदी शेख इरफान शेख इसा, सहसचिव विश्वास काळे, कोषाध्यक्ष सुनील लोखंडे तर सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुखपदी नितीन सोनाळे यांची एकमताने निवड करण्यात आली. तर परिमल चिंचोळकर, शेख तहसीन, शेख भिक्कन, सय्यद खाजा, सय्यद मौला, गजानन वानखेडे, शेख मुजाहिद, विश्वास काळे, अतिश वटाणे यांची सदस्यपदी निवड करण्यात आली.